कडेगाव, जिल्हा सांगली. कडेगावच्या रस्त्यावर रविवारी सकाळी पावसाच्या सरी सुरू होत्या, पण त्या सरीमध्ये न भिजणारा जाज्वल्य उत्साह उचंबळून वाहत होता. कडेगावात मोहरमच्या ताबूत भेटीचा ऐतिहासिक सोहळा रंगला होता. हजारो भाविकांच्या साक्षीने डोळ्याचे पारणे फेडणारी गगनचुंबी ताबूतांची मिरवणूक आणि भव्य मिलन भेटी सोहळा यंदाही थाटामाटात पार पडला. महान भारत, भारत देश आमचा, घुमवू जय जयकार, हिंदू मुस्लिम साथ रहेंगे, एकी से सागर पार करेंगे, अशा घोषणांनी शहराचा आसमंत दुमदुमून गेला. कडेगावचा मोहरम केवळ धार्मिक अनुष्ठान नसून तो सामाजिक सलोखा, धार्मिक ऐक्य आणि राष्ट्रप्रेमाचा जिवंत पुरावा आहे. गेली 150 वर्षे ही परंपरा जपली जाते. यंदाच्या मोहरम मिरवणुकीने ही परंपरा नव्याने उजळून निघाली. पडत्या पावसात शिस्तबद्ध आणि सुसंवादात्मक पद्धतीने ताबूत मिरवणुका चालू होत्या. सकाळी कडेपूर, शिवाजीनगर, विहापूर, निमसोड, सोहोली येथून वाजत गाजत मानकरी दाखल झाले. मानाचा सातभाई ताबूत उचलण्यात आल्यानंतर वीज बोर्ड, पाटील चौक आणि सुरेशबाबा देशमुख मोहरम मैदान या प्रमुख ठिकाणी विविध मानाच्या ताबूतांची भव्य भेट झाली. देशपांडे, हकीम बागवान, शेटे, अत्तार, इनामदार, सुतार, माईनकर यांचे उच्च आकर्षक ताबूत गर्दीत लखलख चमकले. त्या भेटीचा क्षण म्हणजे साक्षात राम भरत भेटीसारखा, हृदयात थेट झंकार उमटवणारा. भाविकांनी आकाशात टोपी फेटे उंचावत स्वागत केले.